काळा जादूने प्रभावित झालेला मनुष्य शांत राहतो आणि कोणाच्याही ताब्यात येत नाही. तो अशा गोष्टी करतो ज्यात जीविताचा धोका असतो. तो व्यक्ती आपला जीव कधीच विचार करत नाही. काळा जादू आणि त्याचे प्रभाव यावर समाजात नेहमी चर्चा होत राहिल्या आहे. त्याचे प्रभाव कसे असतात यावरही विविध चर्चा होतात. ही एक अत्यंत प्राचीन विद्या आहे. तांत्रिक आणि अघोरी लोक याचा उपयोग करतात. या क्रियेदरम्यान विशिष्ट पूजा केली जाते. या पूजेची प्रक्रिया आणि विधी साधारणतः गुप्तच असतो. हे आजही गुप्तच आहे. या प्रक्रियेमध्ये तांत्रिक लोक वाईट आत्म्यांना बोलवतात, त्यांना आपल्या ताब्यात घेतात आणि त्या वाईट आत्म्याद्वारे लोकांना त्रास देतात. त्यासाठी त्यांना त्या व्यक्तीची काही वस्तू लागतात, जसे की त्याचे केस, कपडे इत्यादी. यावर ध्यान साधून त्या आत्म्यांना व्यक्तीला त्रास देणे सुरू होते. काळा जादू प्रभाव आणि लक्षणे. काळा जादू जेव्हा एखाद्या व्यक्तीवर केला जातो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये नकारात्मक शक्तींचा संचार होतो. हे शक्ती काळ्या जादूच्या माध्यमातून तांत्रिक लोकांद्वारे पाठवली जातात. काळ्या जादूने प्रभावित व्यक्तीत खालील लक्षणे दिसून येऊ शकतात. याच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या आंतरिक शरीराचे आणि शरीराचे हानी होऊ लागते. याचे परिणाम खूप भयंकर असतात. यामुळे व्यक्तीच्या स्वभावात आणि आरोग्यात अचानक बदल होतो. तो व्यक्ती आजारी होऊ लागतो आणि चिडचिडा होतो. पीडित व्यक्तीच्या नाखुनांमध्ये काळसरपणा येतो आणि तो वाढतच जातो. काळा जादूचा प्रभाव व्यक्तीवरच नाही तर त्याच्या घरावरही दिसू लागतो. घरातील झाडे मुरझून जाऊ लागतात, विशेषतः तुलसीचे झाड, ज्याची घरात सर्वात जास्त काळजी घेतली जाते, ते मुरझून आणि समाप्त होऊ लागते. काळा जादूने प्रभावित झालेला मनुष्य शांत राहतो आणि कोणाच्याही ताब्यात येत नाही. तो अशा गोष्टी करतो ज्यात जीवाचा धोका असतो. तो आपला जीवन विचारत नाही. काळा जादूने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यात अचानक वेदना होतात आणि ती शांत होऊन पुन्हा होतात. काळा जादूने पीडित व्यक्तीच्या शरीरात वेगवेगळ्या भागांमध्ये वेदना होतात आणि तेही कारणशिवाय. हे सतत घडत राहते. जर तुम्ही काळ्या जादूने पीडित असाल तर तुमच्या पाठ, गळा, मूत्रपिंड इत्यादींमध्ये सतत वेदना राहिल्या जातात. तुम्हाला असे वाटेल की तुमचे शरीर जळत आहे, जणू आग लागली आहे. तुमच्या पाठ आणि मूत्रपिंडांमध्ये वेदना होत आहे, वारंवार लघवी लागते, डोळ्यात जळजळ होते, तर तुम्ही अजूनही त्याच्या प्रभावात असाल. जर तुम्ही काळ्या जादूने पीडित असाल तर तुमचे हृदय कायम जलद धडधडते.
तुम्हाला श्वास घेण्यात अडचण होईल. कधी कधी छातीत वेदनाही होईल आणि घबराट येईल. तुमचे हृदय जलद धडधडत असल्याचे आणि तुम्हाला श्वास घेताना अडचण येत असल्याचे तुम्हाला घबराट होऊ शकते. सतत तुमच्या छातीत वेदनाही राहू शकतात. काळा जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागतो, जणू रक्ताची कमतरता होत आहे. चेहरा पिवळा पडतो आणि हातपाय कमजोर होतात. सतत भूक लागते, अन्न लवकर पचतो, पण शरीर कमजोर होत जातं. पीडित व्यक्तीच्या जीवनात आनंद राहत नाही, सुखाचा अनुभव संपून जातो. तो निराशावादी होतो आणि सर्व काही असूनही त्याला एकटा वाटू लागतो. पीडित व्यक्तीच्या उपचारांमध्ये कोणतेही औषध उपयोगी पडत नाही. उपचार अयशस्वी होतात आणि रोगाचा निदानही होत नाही. व्यक्तीच्या मनामध्ये सतत चिंता राहते, आत्महत्या करण्याची इच्छा होऊ लागते आणि तो घरापासून दूर जाण्याचा विचार करतो. काळा जादूने पीडित व्यक्तीचे काम कधीच पूर्ण होत नाही. अधिक मेहनत केल्यावरही त्याला परिणाम मिळत नाही. शत्रू प्रबल होतात, प्रत्येक कामात अडथळे येतात, घरात तणाव आणि अशांती राहते. जीवन जगण्याची इच्छा संपून जाते, कोणत्याही ध्येयाची पूर्तता होत नाही. जर तुम्हाला हे जाणवले की तुम्ही काळ्या जादूने पीडित आहात, तर तुम्हाला आपल्या संपूर्ण घरात गोमूत्र पसरवायला हवे, कारण शास्त्रात लिहिले आहे की गोमूत्र पवित्र असते आणि गायमध्ये 33 कोटी देवीदेवते वास करतात.